नांदेड येथील विष्णुपुरी भागातील लोटस कॅम्प नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थ्यांची आत्महत्या. नांदेड येथील लोटस कॅम्प येथील नर्सिंग कॉलेजमध्ये अमरावती येथील पुनीत विनोद वाटकर हा बीएससी नर्सिंग या वर्गात शिक्षण घेत होता. दिनांक मे बारा रोजी पुनीत वाटकर हा गायब असल्याचे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरील विद्यार्थ्यांनी त्यांचा सर्वत्र शोध घेण्यात येत होता, मात्र तो सापडला नव्हता. त्यांच्या नातेवाईकांनी अमरावतीहून आल्यानंतर त्यांचा शोध घेण्यास सुरुवात केली, तेव्हा पुनीत वाटकर यांची दुचाकी व मोबाईल खडकपुरा भागातील गोदावरी नदीच्या फुलावर आढळून आली. त्यानंतर घरातील नातेवाईकांनी संशय बाळगत त्यांनी शहरातली काही व्यक्तीला सोबत घेऊन त्यांनी गोदावरी नदीमध्ये शोध घेण्यास सुरुवात केली. दुपारी त्यांचा मृत्यूदेह नदीत आढळून आला. लोटस कॅम्पमध्ये नर्सिंग शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी पुनीत वाटकर यांच्या आत्महत्याला लोटस कॅम्पचे प्रशासन जबाबदार असल्याचा आरोप करत निषेध व्यक्त करण्यात आला.
हां, मी लोटस कॅम्पसचा श्री गुरु Guru Gobind Singh Memorial School of the Nursing या ठिकाणचा प्राचार्य बोलत आहे सर मी.
मयत पुनीत विनोद वाटकर या विद्यार्थ्याच्या नातेवाईकांनी Guru Gobind Singh Memorial School of Nursing Lotus Camp येथील महादेवी कोर क्लास टीचर मॅम आणि प्रिन्सिपल श्रीकांत सर यांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केली, असा आरोप पुनीत यांच्या नातेवाईकांनी केला आहे.
कालच्या प्रकरणामध्ये काही गोष्टी लक्षात आल्यानंतर आमचा विद्यार्थी पुनीत मनाचा तो लक्षात आला आलेला आहे.
या संदर्भात कॉलेज प्रशासन यांनी पत्रकार परिषदेमध्ये असे सांगितले की हे आरोप सर्व खोटे आहेत.
त्या ठिकाणी तो आत्महत्या केलेली आहे.
प्रिन्सिपल श्रीकांत सर व क्लास टीचर यांनी घटनेचा कॉलेजची काही संबंध नाही असे सांगितले.
पण या ठिकाणी कॉलेजचे कोणत्याच प्रकारची इथलची रिस्पॉन्सिबिलिटी नाही किंवा या ठिकाणी कोणत्या प्रकारच्या या ठिकाणी आपला कॉलेजचा काही प्रेशर नाही.
आम्ही कोणत्याही विद्यार्थ्याला जाच केलेला नाही. पुनीतच्या नातेवाईकाचे म्हणणे आहे की पुनीत यांचा परीक्षेचा फॉर्म भरल्या नसल्यामुळे त्यांनी आत्महत्या केली असा आरोप त्यांच्या नातेवाईकांनी केलेला आहे.
ह्या गोष्टी ऑन याच्यामध्ये सर की पॅरेंट्स यांचं म्हणणं आहे की आम्ही कोणत्याच प्रकारचा फॉर्म भरला नाही तो, परंतु आमच्यापाशी आजच्या डेट बारा तारखेच्या डेटचा तो एक्झामिनेशन फॉर्म भरलेला टोटली प्रूफ आहे सर.
पण कॉलेज प्रशासनचे म्हणणे आहे की आम्ही सर्व विद्यार्थ्यांसोबत पुनीतचा परीक्षा फॉर्म दिनांक मे बारा रोजी सर्वांसोबत भरून घेतलेला आहे. तसेच कॉलेज प्रशासन म्हणणे आहे की आहे की तो रात्रीच्या वेळी एक हॉस्पिटलमध्ये जॉब करत होता, तो बाहेर काय करतो काय नाही ते आम्हाला काही माहीत नाही.
हो, त्या दिवशी हे दुःखाची बातमी आल्यानंतर बारा ता तेरा तारखेला मी काही ऑफिसली काम.
जी घटना घडली त्या घटनेची कॉलेजचा काही संबंध नाही, असे कॉलेज प्रशासनाचे म्हणणे आहे.
हां, मी लोटस कॅम्पसचा श्री गुरु Guru Gobind Singh Memorial School of the Nursing या ठिकाणचा प्राचार्य बोलत आहे सर मी. कालच्या प्रकरणामध्ये काही गोष्टी लक्षात आल्यानंतर आमचा विद्यार्थी पुनीत मनाचा तो लक्षात आला आलेला आहे. या ठिकाणी तो आत्महत्या केलेली आहे. पण या ठिकाणी कॉलेजचे कोणत्याच प्रकारची इथलची रिस्पॉन्सिबिलिटी नाही किंवा या ठिकाणी कोणत्या प्रकारच्या या ठिकाणी आपला कॉलेजचा काही प्रेशर नाही. ह्या गोष्टी ऑन याच्यामध्ये सर की पॅरेंट्स यांचं म्हणणं आहे की आम्ही कोणत्याच प्रकारचा फॉर्म भरला नाही तो, परंतु आमच्यापाशी आजच्या डेट बारा तारखेच्या डेटचा तो एक्झामिनेशन फॉर्म भरलेला टोटली प्रूफ आहे सर.
हो, त्या दिवशी हे दुःखाची बातमी आल्यानंतर बारा ता तेरा तारखेला मी काही ऑफिसली कामानिमित्त एम एच एस युनिव्हर्सिटीला गेलेलो होतो, पण याला उशीर झाला. त्या कारणास्तव मी पुनीत मनाचा माझ्या विद्यार्थीला मी कुठं जाऊ शकलो नाही सर. व या ठिकाणी यांचे पॅरे पॅ पॅरेंट्सचं म्हणणं होतं की या ठिकाणी कॉलेजच्या प्रशासनने टॉर्चर केलेले आहेत, परंतु या ठिकाणी माझं एकच म्हणणं आहे सर, जर आज आम्ही असाइनमेंट घेणे हे टॉर्चर होत असलं तर समोरच्या भविष्यामध्ये मग विद्यार्थीला आम्ही कसे शिकावे? व त्या ठिकाणी जर असाइनमेंटच घेणं आमचं प्रेशर येणं आहे सर, तर या ठिकाणी आम्ही मुलांना घडू शकणार नाही. ते फ्युचरमधले येणारे नर्सेस आहेत सर. जर या ठिकाणी जर नर्सेसला आम्ही जर व्यवस्थित हे दिले नाहीत, म्हणजे अभ्यासक्रम दिले नाहीत किंवा या ठिकाणी आम्ही नर्सेसचा अर्थ सांगितले नाहीत, तर या ठिकाणी कोणत्याच प्रकारचा आम्हाला नर्सेस घडवण्याचा काही अर्थ होणार नाही सर. आज आपण समाजामध्ये बघतो की बरंच काही चुकीमुळं कधी कधी काही गोष्टी होत असतात, पण या ठिकाणी आम्हाला असे काही स्टुडंट्स आमच्या कॅम्पसमध्ये असे घडवायचे आहेत की या ठिकाणी हर एक विद्यार्थी कुठं नाही तर कुठं चांगलं जॉब करावे, अजून हे परफेक्ट राहावे. त्याच कारणास्तव ह्या वर्षी B S C nursing G N M hundred percent आमचा रिझल्ट लागलेला आहे सर कॅम्पसचा. तो गेल्या दोन वर्षापासून याचा हंड्रेड पर्सेंट रिझल्ट आहे सर. जर आमची जर कॉलेजची काही चुकी राहिली असती तर कोणत्याच प्रकारचा हंड्रेड पर्सेंट रिझल्ट इथं लागलेला नसतं सर.
एकाच विद्यार्थ्यांना आरोप केला नाही तर कॉलेजच्या बहुतांश विद्यार्थ्यांनी आरोप केलेला आहे, त्याबद्दल काय सांगताय?
सर आता कॉलेजच्या बहुतांश विद्यार्थीचा अर्थ आहे की असाइनमेंट जास्त येणे सर. जर असाइनमेंटच आहे तर मला वाटते सर की या ठिकाणी एम बी बी एसच्या नंतर हे नर्सिंगच असा कोर्स आहे की तो डायरेक्टली पेशंटला आम्ही प्रोव्हाइड करत असतो सर. आता हा एम बी बी एसच्या नंतरचा कोर्स म्हण म्हणल्यानंतर आम्हाला आज गर्व आहे का की या ठिकाणी सगळ्या मुलांना जर असं वाटत आहे असाइनमेंटच्या बाबतीतच जास्त प्रेशर येतो हे किंवा त्रास होत आहे, तर या ठिकाणी सर आता आम्ही यांचा उत्तर काय म्हणून द्यायला पाहिजे म्हणजे या ठिकाणी
नाही, पण आत्महत्या करण्यासाठी असाइनमेंट हे साधं कारण असू शकते का?
सर नाही सर. म्हणजे या ठिकाणी आत आत्महत्या करणे या ठिकाणी मला वाटते हे कारणच नाही सर. काय की या ठिकाणी तो मुलगा आता आम्हाला जा जाणीव तो गरीब विद्यार्थी आहे, सी ई टीने ला लागलेला नंबर आहे, पण या ठिकाणी मला एक प्रश्न आहे की सर जर काही मुलं या ठिकाणी तोच मुलगा आहे पुनीत मनाचा, तो नाईटला जॉब करत होता सर, एक्स वाय हॉस्पिटलला जॉब करत होता. ते मला प्रश्न विचारायचा आहे यांच्या पॅरेंटला जर आपल्यापाशी रजिस्ट्रेशनच आहे ते तुम्ही कसं जॉब करू शकता? मी मानू शकतो तो मुलगा
कि किती दिवसापासून तो जॉब करतो बाहेर?
सर आमच्या कल्पनानुसार तो एक ते दीड वर्षापासून तो बाहेर जॉब करतोय सर. काय की जॉब करत असताना याची एक कल्पना आलेली आहे तो नाईट करतो.
हे माहीत
जर मॉर्निंगला तुमचं आठ वाजता क्लिनिकल असेल, बारा घंट्याची नाईट ड्युटी असेल, आठ वाजता जर क्लिनिकल असल्यानंतर तो डायरेक्टली कॉलेज करू शकत नाही सर. हे पण प्रेशर आम्ही म्हणू शकतो की या ठिकाणी प्रेशर आला असेल सर, याला जॉब करणं काही करणं असे काही आहेत सर. परंतु आम्हाला वाटतं की मुलं बिना रजिस्ट्रेशनचं जॉब करत असेल कोणी पण कुठं तरी हे चुकीचं आहे मुलांना. मला मुलांना
नाही, दीड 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 वर्षापासून जर तो जॉब करत असेल तर तुम्ही त्याला थांबवलं नाही किंवा मग कॉलेजकडून काही त्याला नोटीस वगैरे दिली का?
सर जॉब करत असताना आता या ठिकाणी आम्हाला ह्या गोष्टी पुन्हा माहिती झाली, ते लपून जॉब करत होता सर, कारण की तो कॅम्पसमध्ये राहत नव्हता, तो टोटली विष्णुपुरीला धनगरवाडीला तो राहत होता. पहिले विष्णुपुरीला रूम होती याची सिस्टर, अजून ते दोघं बहिणी भावं, याच्यासाठी आम्हाला काय माहीत नाही सर. पाच वाजेपर्यंत आम्हाला माहीत असं तो क्लास केले, याच्यानंतर काय बाहेर करतात हे कोणत्याच प्रकारची आम्हाला जाणीव नसते सर.
तुमच्या बहुतांश विद्यार्थ्यांनी तुमच्यावर म्हणजे खूप वेगवेगळे आरोप
सर, जे विद्यार्थ्यांनी आरोप केलेले आहेत तर ते सर्व प्रकारचे खोटे आरोप आहेत. कारण विद्यार्थ्यांचं म्हणणं काय होतं की एक्झाम फॉर्म भरून न दिल्याने आम्ही डिप्रेशनमध्ये गेलो. तर आम्ही सर्व विद्यार्थ्यांचा टाईममध्येच एक्झाम फॉर्म भरून घेतलेला आहे आणि त्यामध्ये पुनीत वाटकर ह्या स्टुडंटचाही एक्झाम फॉर्म भरून घेतलेला आहे आणि त्याचं प्रूफ आमच्याकडे आहे. तर एक्झाम फॉर्म भरूनही घेतला स्टुडंटचा, त्यानंतर त्यांचे असायनमेंट जे होते तर त्या असायनमेंट आम्ही त्यांना आज सांगितले आणि उद्या आणा असं कधीच नाही सांगितलं. आम्ही आम्ही असायनमेंट सांगितलं त्यांना कंप्लीट करण्यासाठी आणि त्यासाठी आम्ही त्यांना वीस बावीस दिवसाचा टाईम पिरियड पण दिलेला आहे. पण त्यांनी त्या टाईम पिरियडमध्ये आम्हाला आणखीनही असायनमेंट सबमिट केलेल्या नाहीत. आणि असायनमेंट हा एक आपला स्टडीचा भाग आहे. जोपर्यंत ते असायनमेंट सबमिट करणार नाहीत आपल्याला तोपर्यंत आपण त्यांना इंटरनल मार्क्स देऊ शकत नाहीत आणि इंटरनल मार्क्स हे पास होण्यासाठी खूप गरजेचे आहेत.
बिहेवियर संदर्भात खूप आरोप केले आहेत.
सर, आता कसं असतं, आपण सध्याला नवीन आहेत, ठीक आहे, ते पण माझ्यासाठी नवीन आहेत, मी पण त्यांच्यासाठी नवीन आहे. तर मग थोडाफार कालावधी लागतोच एकूण एकासोबत व्यवस्थित प्रकारे वागायला, एकूण एकाचा स्वभाव ओळखून घेण्यासाठी, ठीक आहे. तर बिहेवियरबद्दल मी एवढंच बोलू शकते की बाबा आपण आल्या आल्या प्रत्येक सोसायटी मेंबरसोबत म्हणा किंवा एखाद्या व्यक्तीसोबत आपण आल्या आल्याच आपण त्यांच्यासोबत व्यवस्थित मिक्स होऊ शकत नाहीत, बट काही कालावधी लागतो आणि त्यानंतर आपण व्यवस्थित मिक्स पण होऊ शकतो त्यांच्यासोबत. पण थोडासा कालावधी त्यांनी मला द्यायला पाहिजे आणि मीही त्यांना द्यायला पाहिजे.
नाही, पण एका विद्यार्थ्याचा जीव गेला याच सगळ्या कारणामुळे काय म्हणताय?
सर, विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की असायनमेंटच्या प्रेशरमुळे जीव गेलेला आहे. तर असायनमेंट कंप्लीट करणं हे प्रेशरचा भाग नाही आहे सर.
नाही, पण सगळ्याच विद्यार्थ्यांनी तुमच्याबद्दल खूप तक्रारी केल्या, तुमचे तुम्हीच का टार्गेट आहात ते सांगा.
सर, कारण त्या कालावधीमध्ये फक्त आणि फक्त मी असायनमेंट मागितलेल्या होत्या माझ्या सब्जेक्टच्या, आणि ते पण माझ्यासोबत एक सतीश सर म्हणायचे आहेत तर त्यांनीही असायनमेंट मागितलं. असं नाही की मी एकटीने असायनमेंट मागितलं, आम्ही मी आणि सतीश सर दोघंजण एकच विषय शिकवतो आणि दोघांनी एकाच विषयाच्या आम्ही असायनमेंट मागितल्या, पण त्यामध्ये फक्त त्यांनी माझंच नाव घेतलेलं आहे.
आणि असाइनमेंट मी मागितल्या, पण त्यांना असाइनमेंट कंप्लीट करण्यासाठीही मी वीस बावीस दिवसाचा कालावधी दिला, पण त्यांनी आणखीन मला असाइनमेंट सबमिट नाही केलेल्या.
एकाही विद्यार्थ्यांनी केलं
मग एकाही विद्यार्थ्यांनी माझ्याकडं बारा तारखेपर्यंत असाइनमेंट सबमिट केलेली नाही आहे.
नाही, पण सगळं एक पूर्ण वर्गच जर करत नसेल तर काय कारण असेल? ठीक आहे, एक दोघं राहिले, चार पाच राहिले मागे, सगळाच वर्ग.
सर, मला ते टाईमवर टाईम मागतात असाइनमेंट करण्यासाठी. पहिल्यांदा मी अठ्ठावीस एप्रिल हा हे टाईम दिला होता त्यांना असाइनमेंट कंप्लीट करण्यासाठी, त्यांनी तेव्हा पण नाही केलं. पुन्हा पाच मे दिलं, त्यावेळेस पण त्यांनी असाइनमेंट कंप्लीट नाही केल्या. पुन्हा बारा तारीख दिली, त्यावेळेस पण त्यांनी असाइनमेंट कंप्लीट नाही केलं. तरीसुद्धा मी त्यांचा फॉर्म भरून घेतला आणि सर्व स्टुडंटचा फॉर्म भरून घेतलेला आहे. असं नाही आहे की मी पर्टिक्युलर स्टुडंटचा फॉर्म भरून घेतला. सर्व स्टुडंटचा त्या सेमिस्टरमध्ये जेवढे पण स्टुडंट ॲपियर आहेत एक्झामसाठी, तेवढ्या सर्व स्टुडंटचा मी फॉर्म भरून घेतलेला आहे आणि असाइनमेंट त्यांना नंतर सबमिट करा म्हणून सांगितलं.